तो आजची प्रेस कॉन्फरन्स महासंस्कृती महोत्सव संदर्भात आहे पर्यटन व सांस्कृतिक विभागामार्फत हे एक नावीनपूर्ण उपक्रम सुरू झालेला आहे ज्याच्या अंतर्गत प्रत्येक जिल्ह्यात पाच दिवसीय महासंस्कृती कार कार्यक्रम घेण्याची सूचना आहे काही जिल्ह्यात हे महोत्सव झालेला आहे आणि आपले अमरावती जिल्ह्यात हे महोत्सव अठरा ते बावीस तारखेदरम्यान होणार आहे त्याची जी पत्रिका आहे मात्र सर्वांना देण्यात आलेली आहे आता ह्या महोत्सवासाठी मागील काही दिवसापासून प्रशासनामार्फत खूप तयारी सुरू होती और आता ह्या महोत्सवचा उद्देश काय ते मी थोडक्यात सांगून देतो मुख्य उद्देश आहे महोत्सवाचा आहे की प्रत्येक जिल्हामध्ये जे स्थानिक संस्कृती आहे स्थानिक कलाकार आहे आणि जे लुप्त हो जे लुप्त हो होत चाललेली एक जे कला आहे ते हे सगळ्यांना एक प्लॅटफॉर्म द्यायचं आहे व्यासपीठ द्यायचं आहे हे मुख्य उद्देश आहे या महोत्सवाच्या आणि शासनाच्या की जेणेकरून त्यांना बऱ्याचदा एक प्लॅटफॉर्म मिळत नाही आहे त्यांचे कला दाखवण्यासाठी तो आता प्रत्येक जिल्ह्यात हे आता प्लॅटफॉर्म देण्यात येत आहे तो ह्या संदर्भात मागील काही दिवसापासून प्रशासनाकडून तयारी सुरू होती आम आता आमच्या स्तरवर प्रत्येक विभागाची मीटिंग घेण्यात आलेली आहे आणि विभागामार्फत आम्ही आता प्रपोजल्स घेतले होते की आपल्या जिल्ह्यामध्ये कोणकोणते असे एन जी ओज आहे की किंवा जे कलाकारांचे ग्रुप आहे समूह आहे जेणेकरू ज्यांना आपल्याला ते प्लॅटफॉर्म द्यायचं याच्यानंतर शहरी भागासाठी आयुक्तसाहेबांनी एक वेगळी मीटिंग घेतली होती त्या संदर्भात ते नंतर माहिती देतील ते शहरी भागामध्ये जेवढे संस्था आहे एन जी ओज आहे किंवा कलाकार आहेत त्यांची एक वेगळी आयुक्त साहेबांनी मिटिंग घेतली होती त्यांचे सगळे प्रस्ताव घेतलेले आणि तसेच जिल्हा परिषदमार्फतसुद्धा काही ग्रामीण भागाचे असे प्रस्ताव आलेले होते आता याच्या व्यतिरिक्त काही विभागांचेसुद्धा प्रस्ताव आले आता जसे समाजकल्याण विभाग आहे त्यांची जे शाळा असते मूगबधे शाळा आहे त्यांचेसुद्धा काही कार्यक्रम आहे त्यांनासुद्धा आपल्याला एक प्लॅटफॉर्म द्यायचे आहे तर असे विविध प्रकारचे विभागांचेसुद्धा आमच्याकडे प्रपोजल आले होते तो हे जे मुख्य कार्यक्रम आहे ते छे ते सात ते दरम्यान छे ते दहा ते दरम्यान राहणार आहे लेकिन तसं पूर्ण दिवससुद्धा काही ना काही बाल महोत्सव बाल कार्यक्रम चाल चाल चालू राहणार आहे तसं मनपाने नियोजन केलेलं आहे आणि ह्या व्यतिरिक्त पूर्ण दिवस सुद्धा तिथे लावले जाणार आहे जवळपास सेवन्टी फाईव्ह स्टॉलची व्यवस्था करण्यात आलेली आहे ते स्टॉलमध्ये उमेदचे माविमचे गटांमार्फत स्टॉल प्रदर्शनी ठेवली जाणार आहे त्या व्यतिरिक्त जे खाद्यपदार्थ आहेत त्यांचेसुद्धा स्टॉल्स लावले जाणार आहे आणि ह्या व्यतिरिक्त कृषी कृषी विभागाचे सुद्धा काही तिथे स्टॉल्स लावले जाणार आहे तो निमित्ताने पाचही दिवस पूर्ण दिवस हे स्टॉलसुद्धा तिथे राहतील और ह्या व्यतिरिक्त आता जे मेलघाटचे जे स्थानिक संस्कृती आहे कोरकू डान्स आहे किंवा मेलघाट नेत्र आहे ह्या सर्व आ, सर्व नेत्रांना आपल्याला एक प्लॅटफॉर्म द्यायचा आहे ह्या दृष्टीने आपण नियोजन केलेलं आहे आता तुम्ही सर्व लोकांच्या माध्यमातून आमचा उद्देश आहे दोन उद्देश आहे बेसिकली की एक तो आम्ही लोकांनी नियोजन केलेलं आहे आमचे मार्फत आम ऐक ऐक महोदयाने मिटिंग घेतली आहे आम्ही मिटिंग घेतली आमचे मार्फत जेवढा शक्य आहे तेवढा लोकांना जेवढं जास्त शक्य आहे तेवढ्या लोकांना आमने प्लॅटफॉर्म देण्याची प्लॅ प्लॅटफॉर्म देण्याचा प्रयत्न केलेला आहे या सुद्धा जर काही लोक राहून गेले आहे काही गट राहून गेले आहे जिल्ह्याचे ज्यांचं नाव नाही आलेलं आहे त्यांनाही आता इथे प्रदर्शनीमध्ये भाग घ्यायचा आहे आणि त्यांची कला दाखवायची आहे तो ते माध्यमातून त्याची तच, प्रचार प्रसिद्धी करायची जर को ही ग्रुप ऐसा राहून गेला को कलाकार रहून ग ज्यादा अजु ही संधि मिला तो है तो आपल्याला अप्रोच करायचे ऑलरेडी आमचा नियोजन झालेला है लेकिन तरी पण जर चांगले ग्रुप्स हैं चांगले कलाकार उप उपलब्ध देऊ तो पहिला उद्देश तो है कि जिलेमदे जेवढे कलाकार पोहोचायचं तेजपर्यंत तुमच्या माध्यमातून दुसरा है की यांना एक प्लैटफॉर्म दे आ सगळे जे स्थानिक कलाकार किंवा सर्व कलाकारांसाठी कर, कला लेकिन हे बघण्यासाठी लोकसुद्धा तेवढे ते आले पाहिजे कारण की हे जे कला आहे लोकनृत्य आहे किंवा स्थानिक संस्कृती आहे हे लुप्त होत चाललेली आहे जे आता नवीन पिढी आहे त्यांना माहितीच नाही आहे की हे ह्यासारखं नृत्यसुद्धा होते यासारख्या कलासुद्धा आहे तो मॅक्सिमम लोक इथे आले पाहिजेत सुद्धा आपला उद्देश आहे तो लोकांपर्यंत हे सगळी माहिती गेली पाहिजे सूचना गेली पाहिजे ते सुद्धा आपला उद्देश आहे तुम्ही लोकांमार्फत आम्ही जिल्ह्याचे प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा उद्देश ठेवत आहे आणि या संदर्भात जनजागृतीसुद्धा आता कालपासून सुरू झाली आहे काही ठिकाणी पोस्टर बॅनर लावण्यात आले मनपा आयुक्त मार्फत जे घंटागाडी असते त्याच्यासु सुद्धा आता ह्याची प्रसिद्धी होणार आहे उद्देश एवढाच आहे की जे काही कला आणि कलाकार इथे त्यांची कला कलांची प्रदर्शनी करणार आहे ते मॅक्सिमम लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे म्हणून हे कार्यक्रमसुद्धा निशुल्क ठेवण्यात आलेला आहे सर्वांसाठी तो उद्देश्य है कि मैक्सिमम लोका इक आए पाजे सग नागरिक आले पाजे तुद्धा माहिती हो जाए कि आपले कौन कौनकोते स्थानिक कलाकार हैं स्थानिक संस्कृति है स्थानिक कला है